मित्रांनो, खरोखरच दीपक आबा साळुंखे-पाटील हे तालुक्यातील एक धडाडीचे आणि लोकांच्या गरजा समजून घेऊन त्या पूर्ण करणारे, त्यासाठी धडपड करणारे असे एक नेते आहेत हे म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तुम्ही आणखी एक तुम्हाला मित्रांनो सांगायचं म्हणजे विधानसभा जवळ आलेली आहे आणि विधानसभेला मी इच्छुक आहे अशा प्रकारचं वक्तव्य गेल्या 4 दिवसामध्ये दीपक आबांनी केलं होतं. त्या अनुषंगाने त्यांनी गावभेट दौरा, जनसंवाद दौरा सुरू केलेला आहे. त्यांनी जो कार्यक्रम त्यांचा आहे त्याचं एक आपल्याकडे वेळापत्रक आहे मित्रांनो, मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. रविवार दिनांक 11/8/2024 रोजी नराळे आणि हबिसेवाडी या ठिकाणी सकाळी 9 ते सकाळी 11:30 या वेळामध्ये आबा गावभेट दौरा करणार आहेत. या गावाच्या अंडर ज्या वाड्या वस्त्या आहेत त्यामध्ये गावभाग आहे, म्हणजे जे दोन गावं मी बोललो ते वाघमोडे वस्ती, यादव वस्ती, घाडगे वस्ती, बाबर इंगोले वस्ती, हबिसेवाडी, उत्तरे वस्ती या ठिकाणी ते सकाळी 9 ते 11:30 या वेळामध्ये व्हिजिट करणार आहेत मित्रांनो. म्हणजे आम्ही यासाठी हे सांगतो आहे की यावेळी या ग्रामस्थांनी ज्यांच्या काही अडचणी असतील, या गावातील या वस्त्यावरील जे ग्रामस्थ आहेत त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आबांबरोबर आपला संवाद साधून आपल्या अडचणी सोडवून घेण्याचा प्रयत्न करावा, यासाठी आम्ही बोलतोय. सोनंदला आहे सकाळी 11:30 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. आता सोनंद या गावामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी कुठे कुठे असणार आहेत याचं पण त्यांनी डिस्क्रिप्शन या ठिकाणी दिलेलं आहे. मी थोडक्यात सांगतो मित्रांनो. सोनंद बस स्टॉप आहे, शिवाजी चौक आहे, सय्यद बाबा मठ आहे, संजय काशीद गुरुजी आंब्याच्या मळ्यात लक्ष्मीवाडी, शिवाजीनगर, मसोबा देवस्थान, चंदू काशीद सर काशीदवाडी, पाटील वस्ती, महादेवबापू पाटील यांच्या घरी, आम्रपाली बुद्धविहार, गावठाण मारुती मंदिर, चव्हाणमळा सांगोला रस्ता, अशा या सोनंदच्या अंडर येणाऱ्या या सबवाड्या किंवा सब स्टॉप किंवा या ठिकाण म्हटलं तर चालेल, या ठिकाणी ते उपस्थित राहणार आहेत सकाळी 11:30 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत. सोमवारचा पण कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. चोपडी या ठिकाणी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत असणार आहेत. चोपडीच्या अंडर चोपडीचा गावभाग असेल, बुद्ध विहार आहे, ईश्वरमळा आहे, रानमळा आहे, बंडगर वस्ती आहे, कारीमळा, कोष्टीमळा, पट्टीमळा असा जो चोपडीच्या अंडर येणारा जो वाड्या वस्त्या आहेत त्या ठिकाणी आबा गावभेट व जनसंवाद दौरा त्यांनी आखलेला आहे. <clears throat> नाजरा या ठिकाणी 2 ते संध्याकाळी 7 पर्यंत, सोमवार दिनांक 12/8 सांगतोय मी, नाजरा या ठिकाणी दुपारी 2 ते संध्याकाळी 7 पर्यंत असणार आहेत आबा. यामध्ये त्यांनी चिंचमळा, सोनारकी, नवामळा, काझी वस्ती, गावभाग 1, गावभाग भीमनगर, सरगरवाडी या ठिकाणी ते भेट देणार आहेत आणि लोकांचे प्रश्न मित्रांनो जाणून घेणार आहेत. खरंच सांगोला तालुका हा एक भाग्यवान, नशीबवान असा तालुका आहे, कारण या तालुक्याला भाई गणपतरावजी देशमुख सारखे नेते मिळाले, शहाजी बापू पाटील सारखे आमदार मिळाले ज्यांनी पाण्याचा प्रश्न सोडवला, आणि दीपकआबा साळुंखे पाटील यासारखे नेते ज्यांनी प्रत्येक माणसाच्या अडचणीला त्यांनी असे धावून गेले, धावून जातात, असे दीपक आबा, असे हे तीन नेते या तालुक्याला मिळाले आहेत. निवडणुकीमध्ये कोण निवडून येतं कोण नाही हा वेगळा मुद्दा आहे मित्रांनो, परंतु या तिघापैकी कोणीही तालुक्याचे आमदार असले होते, आबासाहेब होते, बापू आहेत, उद्या दीपक आबा होतील, कोणीही जरी झाले तर तालुक्याचा प्रश्न मात्र प्रत्येकाने त्यांच्यापर्यंत अगदी व्यवस्थित हाताळलेला आहे आणि तालुक्याला एक अग्रण्य तालुका म्हणून पुढे नेण्याचं काम या तालुक्यातील आपल्या ह्या नेते मंडळीने केलेलं आहे. खरंच आबांचं कौतुक आहे विशेष, कारण तत्पर काम करण्याची जी हातोटी आबांची आहे ती इतर आपल्या मान्यवरांमध्ये थोडी कमी आहे असं म्हणायला हरकत नाही आणि ही गोष्ट विरोधकही मान्य करतील हे या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. APB लाईव्हमधून मी पांडुरंग, जय भारत.